नमस्कार सगळ्यांना, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर गरमी तर सगळीकडे आहे, तुमच्याकडे सुद्धा असेल, आमच्याकडे तर भरपूर गरमी आहे आणि तुम्हाला माहीतच आहे विदर्भामध्ये किती टेम्परेचर असतो. गरमीमुळे प्रत्येकांच्या घरामध्ये कूलर पंखे एनी टाईम चालू असतात, तरीसुद्धा गरमी काही सोसावत नाही. आणि बाहेर निघाला तर इतकी म्हणजे खूप गरमी असते, कोंदट वातावरण असते, हवा तर अजिबात चालत नाही. आणि ज्यावेळेस हवा आली तर समजा पाऊस आलाच मागे मागे. आणि तुम्ही इथे बघू शकता तुळशीचं झाड किती मोठा होता. प्रत्येक व्हिडिओमध्ये जे कोणी बघत असतील त्यांना माहिती आहे की भरपूर मोठा तुळशीचं झाड होता. तर याची कटिंग केली आता. इथे माझी पूजा झाली, सकाळी उठून झाडू लादी पोचा हे सगळं झालेलं आहे, पूजा करून आता झाली आणि इथून पुढे स्वयंपाकाला सुरुवात. आता हाऊसवाईफ म्हटलं तर कसं आपलं लवकर उठायचं, जे काही सकाळी घरातली कामं असतील ते पटपट आवरायची एक आपल्याला सवय झाली आहे नाही का. आपल्या रात्रीच आपल्या डोक्यात चाललेलं असतं की आपल्याला उद्या काय बनवायचं काय नाही, कोणती कामं करायची हे आपल्या डोक्यात चाललेलंच असतं, है की नाही. म्हणजे आपण एक उत्तम प्लॅनर पण असतो. आणि शाळेला सुट्टी असते, घरातील आपले जे माणूस असतो काम करणारा त्याला ऑफिसला सुट्टी असते, पण बाईच्या जातीला म्हणजे हाऊसवाईफ किंवा गृहिणीला कुठलीच सुट्टी नसते. संडे असो किंवा मंडे, प्रत्येक दिवशी जे उठायचं काम करायचं म्हणजे जे आपलं रुटीन असते ते आपण करतोच. घरातील लोकांच्या आवडीचं जेवण बनवायचं, छान छान पदार्थ बनवायचे, प्रत्येकांच्या आवडीचे काही ना काही पदार्थ बनवायचे. आणि त्या बनवण्याच्या नादामध्ये कधीकधी आपण आपली आवड विसरून जातो. म्हणजेच आपण एक उत्तम सेफसुद्धा असतो, पण त्यांच्या आवडीनिवडी जपता जपता आपण आपल्या आवडीनिवडीसुद्धा जपलं पाहिजे. आपल्या घरातील लहान मुलांना चांगल्या गोष्टी, चांगल्या संस्कार, चांगल्या सवयी शिकवण्याचे काम कोण करते तर आपण करतो, आई करते. तर आपण एक उत्कृष्ट टीचरसुद्धा असतो, गुरु असतो. म्हणजे गृहिणी गृहिणी ही ऑलराऊंडर असते, म्हणजे निसर्गाने दिलेली दैवी शक्ती आहे म्हटलं तरी काही कमी होणार नाही. म्हणजे जी गोष्ट आपल्याला जमते ती गोष्ट तर आपण करतोच, पण जी गोष्ट आपल्याला येत नाही, जमत नाही, ती गोष्टसुद्धा करण्याचा शिकण्याचा आप आपण आटोकाट प्रयत्न करतो.
म्हणजेच बघा ना, आपण आपल्या घरामध्ये कोणत्या कोणत्या भूमिका निभावतो, बरोबर आहे की नाही? कोणत्या कोणत्या भूमिका आपण पार पाडतो. तर एक डॉक्टर म्हणा, डॉक्टरचं पण लागलं बिगलं तर आपणच बघतो. एक डॉक्टर, एक टीचर, एक चांगलं मॅनेजर, मॅनेज करतो आपण आपलं घर. तर ह्या सगळ्या गोष्टी गृहिणी पार पाडत असते. तरीसुद्धा कधी कधी काय होतं की आपल्याला विचारतात की तू आता काय करते, जॉब करते, काय करते? आपण म्हटलं हाऊसवाईफ आहे, गृहिणी आहे म्हटलं तर जी नोकरी करणारी असेल किंवा नोकरी करणारे असतात त्यांचं थोडंसं कटाक्ष, म्हणजे नजर त्यांची बघा वेगळीच असते आपल्याकडे बघण्याची. सकाळ सकाळी रुद्रांशला मी बनवून दिले आहे डोसे. रुद्रांशला डोसे प्रचंड आवडतात. आता त्याने हॉटेलमध्ये खाल्ला डोसा. आता इतक्यामध्ये मी आठवडाभर झाला असेल की मी डोसे बनवले नव्हते, तर आता हॉटेलमध्ये खाल्ला डोसा, आता त्याला डोसाच पाहिजे असते. आता चाळीस रुपये कोण घालवणार रोज रोज, आहे की नाही? मग म्हटलं आता घरीच भिजवूया आणि रुद्रांसाठी बनवूया. असं तर मी नेहमीच करते. रुद्रांश खातो आहे डोसा आणि मी पण खाल्ली त्याच्यासोबत, पण त्याचं कसं आपलं चिमणीचा घास घेतो आणि छोट्या छोट्या घासाने खात बसतो, त्याला भरपूर वेळ लागतो जेवायला. माझं खाऊन झालं डोसा आणि मी बनवते आता स्वयंपाक. तर आज मी बनवणार आहे सकाळच्या जेवणाला शिमला मिरचीची भाजी. तर बऱ्याच दिवसानंतर शिमला मिरची आणली. यांना काही शिमला मिरची आवडत नाही आणि मला पण तेवढं नाही आवडत, पण बऱ्याच दिवसातून आणलं तर आता खायला काही हरकत नाही. नाहीतरी सारख्या एकच एक भाज्या खाऊन कंटाळा येतो. तर कसं भाज्या पण चेंज करत राहिलं.
पाहिजे.
गरमीमुळे इतकं हैराण आहे ना माणूस की रात्रीला आपण झोपायला गेलं तर झोप लागत नाही व्यवस्थित, आणि सकाळी सकाळी छान अशी झोप लागते. पण माझी कशी सवय आहे, मला ज्या टायमिला जाग येते त्याच टायमिला, तर मला बरोबर सहाला जाग येते. मग काम असो वा नसो उठावंच लागते, आणि नाही म्हटलं तर मग थोडा वेळ मोबाईल बघितला की थोडाफार टाईमपास होतो. पण टाईमपास करूनही काय करणार, आता उठले आहे म्हटल्यावर काम करावंच लागतो. तर मी लागली कामाला. भांडे तर रात्रीच्या रात्रीच घासून होतात.
भात
भात, भाजी, पोळी हे सगळं झालेलं आहे. म्हणजे भाजी शिजते आहे, तर रात्रीची जी भाजी होती फ्रीजमध्ये मी ठेवली होती ते भांडे मोकळे करून घेते. म्हणजे जे काही नाश्ता पाणीचे भांडे भांडे घासून घेते. भांडे झाल्यानंतर कपडे धुवून घेते आणि कपडे धुवून झाल्यावर मग झाली सगळी कामं, फक्त जेवण तेवढा बाकी आहे. तर जेवण तर लवकर काही होत नाही, साडेबारा एक तर वाजतात जेवायला. आता मोठा दिवस आला आहे उन्हाळ्याचा म्हणून, नाहीतर मग एक दीड वाजतात, एक दीड वाजेचीच टाईम असते जेवायची लवकर. रविवारला जायचं आहे आम्हाला लग्नाला, मुला मुलीचं लग्न आहे, तर त्याच्या चार पाच दिवस तर मोडणार, तर तोपर्यंत बेडशीट खराब होणार, म्हणून मी म्हटलं आज धुवून घेते. उशीचे कवर, बेडशीट हे स्वच्छ धुवून घेतले आणि बरेच असे कपडे होते ते पण धुवून घेतले. आणि आत्ता बघा इथे रुद्रांश वगैरे काय करतात, तर इथे बघा ते गोबर गॅसच्या टाकीवरती उड्या मारतात. तोपर्यंत पंचवीस तीस मिनटे अर्धा तास मी पण इथे चालून घेते.
चालल्याचे आपल्या शरीरासाठी भरपूर असे फायदे आहेत. तर दिवसातून चाळीस मिनटं तरी चाल चाललं पाहिजे. आपण घरातल्या घरात किती चालतो, पण त्या चालण्यामध्ये आणि जेव्हा आपण वॉकिंग करतो त्या चालण्यामध्ये भरपूर फरक आहे. तर असं वॉकिंग चाळीस मिनटं तरी केलं पाहिजे, जे आपल्या शरीरासाठी उत्तम असते. तर इथे झाली संध्याकाळची वेळ. आता मी दिवाबत्ती केली, तुळशीजवळ दिवा लावला. खिडकीवर मी तुळशी लावली होती ना, तर आता गेली गावाला, तर यांनी काही पाणी टाकलं नाही, कारण हे पण गावाला गेले होते, चार दिवस तिकडे राहिले गावाला. तर आमची तुळस आमची तुळस ना आली तेव्हा सुकली होती, एक एक फांदी सुकली होती आणि एक फांदी हिरवी होती. आल्या आल्या मी पाणी दिलं आणि तेव्हापासून आता ती टवटवीत झाली. हे तर चार दिवस राहून आले, आल्यानंतर यांनी काही पाणी दिलं नाही आणि मी फोन करून काही यांना सांगितलं नाही की तुळशीला पाणी द्यायला म्हणून. आणि माणसं कुठे लक्ष देतात, काही काही माणसं आहेत की ते लक्ष देतात. आणि आमच्या घरी तर बस सांगितलं तर करणार, नाही सांगितलं तर तसंच राहणार. की बरं झालं ती तुळस ज म्हणजे जगली, सुकली नाही. तर सकाळी हॉस्पिटलला गेली होती, आईची औषधी आणायची होती. तर माझ्या आईला ॲलर्जीच्या धुळेचा त्रास होता आणि इथची औषधी करते ना तर भरपूर आराम आहे तिला. तर कंटिन्यू आता ते तीन चार महिने झाले की इथची औषधी करते. तर आता आम्हाला रविवारी गावाला जायचंच आहे, तर तिची चिठ्ठी आणली होती, मागे गेली होती मी तर. आणि आता चिठ्ठीवरून नंतर परस्पर त्यांचं बोलणं करून घ्यायचं पेशंटसोबत डॉक्टरांचं, आणि त्यानुसार मग ते औषधी आणायचं, असं चाललं होतं माझं. तर मी तसंच केलं. तर येता येता मग आंबे आणले. तर आंब्याचा आज मी रस बनवणार आहे, वांग्याची भाजी, सकाळचं भात आहे, रस आणि तांदळाच्या पिठाच्या भाकरी म्हणजेच पातळ पोळ्या करणार आहे, जे आमच्याकडे आंब्याच्या रसासोबत आवर्जून खातात. तुळशीचे पानं फांद्या मी कापून सुकवल्या होत्या, त्या सुकल्या आणि अशा पद्धतीने मी मिक्सरमध्ये जाडसर अशा दळून काढलेल्या आहेत. तर तेवढंच मी तुळशीचे पानं बारीक करते. नंतर गवती चायपत्ती, लवंग, मिरे, विलायची, दालचिनी हे सगळं आई टाकणार आहे. याच्यामध्ये सुंठ पण पडते. मग छान असा आपला घरगुती चहा मसाला होतो. आमच्या इथे तसला म्हणजे टेस्ट वेगळी येते म्हणतात, हे प्यायला नाही बघत. तर आईकडे सा म्हणजे नेहमीच पितात ते अशा पद्धतीचे चहा मसाला वापरून चहा, आणि खूप टेस्टीसुद्धा वाट वाटतो. सर्दी खासी असेल तर त्याच्यावर तर छान असा उत्तम घरच्या घरी गुणकारी असा उपाय आहे. तर इथे तीन आंबे घेतलेले आहेत आंब्याचा रस बनवायला. तर आंबे स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यानंतर आंब्याची वरवरची जी साल आहे ती साल काढून घेतली. त्याच्यानंतर कापून मिक्सरमध्ये आपण बारीक मस्त अशी आंब्याचा रस तयार करूया. तर आपण यूट्यूबमध्ये बघतो की वेगवेगळ्या पद्धतीने झटकीपट असं आंब्याचा रस कसं कसं काढतात. आणि मग ते दोन दोन तीन आंबे घेतले तरी आम्हाला दोन तीन आंब्याचा रस भरपूर होतो. त्याच्यामुळे वेगवेगळ्या पद्धती आजमायची किंवा वेगवेगळ्या पद्धती ट्राय करून बघायची गरज पडत नाही. आणि अशा पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक केलं की झटकीपट आपला रस तयार होतो आणि एकदम असं नीट घट्ट असा आंब्याचा रस तयार होतो. तर झाला एकदम झटकीपट बनवून आंब्याचा रस, काही वेळ लागला का नाही.
आंब्याचा रस तर करून झाला,
फ्रीजमध्ये ठेवून देते जेणेकरून की जेवणापर्यंत मस्त असं गार होईल आणि गार गार खा खायला चांगलं वाटतं आंब्याचा रस. आणि आता राहिलेला आहे तांदळाच्या पिठाच्या पोळ्या. तर पीठ उकडून घेतलेलं आहे मी, पाणी ठेवलं, पाणी उकडायला ठेवायचं. उकडलेल्या पाण्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढा पीठ टाकायचा आणि पिठाला सगळीकडून हलवून घ्यायचं हा आणि पीठ छान असा शिजला जातो. त्याच्यानंतर गार ठेवायला गार व्हायला ठेवलं मी पीठ, म्हणजे गार झाल्यावरच पीठ मळता येणार नाही तर हाताला चटके होतात. तोवर मी इथे चहासुद्धा करून घेतला. चहा झाला पिऊन वगैरे आणि त्याच्यानंतर पीठ मळायला घेतला. तोपर्यंत पीठ पण गार झालं होतं, पीठ मळून घेतलं. पिठाच्या तांदळाच्या पिठाच्या आता इथे मी पातळ पातळ अशा पोळ्या करून घेते. ज्याप्रमाणे आपण पोळ्या लाटतो त्याप्रमाणे आता पोळ्याच म्हणावं लाग लागेल तांदळाच्या पिठाच्या. आंब्याच्या रसासोबत छान लागतात. आम्ही ज्या भागामध्ये राहतो ह्या भागामध्ये ना आंब्याच्या रसासोबत पापडसुद्धा खाल्ले जातात, पण आम्ही तर कधी खाल्ले नाही आणि यांना पण नाही आवडत तेलकट बिलकट. फक्त एक ते पारंपरिकच बनलेलं आहे आमच्याकडे की रस आणि रोट्या, रस रोट्या म्हणतात, तर तेच आमचं चाललेलं असतं. तर इथे बघा पोळ्या पोळ्या करते आणि तांदळाच्या उकडलेल्या पिठाच्या पोळ्या ना इतक्या मऊ होतात, सॉफ्ट होतात, पांढऱ्या शुभ्र अशा दिसतात आणि ज्यांना दात नसेल ना त्यांना पण इझिली चावले जातात.
पोळ्या.
आणि इकडे बघा आमचा उंदीर मामा म्हणजेच रुद्रांश आंघोळ करतो. सारखं आता कसं गरमी होते ना तर त्याला सारखं जाऊन त्या टबमध्येच बसायचं असते, इतकं म्हणजे त्याला पाण्याचं छंद असते. थोडंफार गरमी झाली की बस झालं, त्याचं आंघोळ करायचं, सतरा वेळा हातपाय धुवायचं, हेच चाललेलं असतं. काय करणार, आपल्याला पण गरमी नाही सोसावत, ते तर छोटे मुलं आहेत तरी छोटे मुलं कसे तरी गरमी सोसावून घेतात आणि आपण हाय हाय करतच बसतो गरमीमुळे. आणि आपण पण बघा आपल्या पण कार्याला सॅल्यूट आहे की नाही, आपण आपल्या कार्याला सॅल्यूट केलं पाहिजेच खरं तर, कारण एवढ्या गरमीमध्ये आपण चुलीजवळ राहतो, स्वयंपाक करतो. माणसांना आता बसू दे चुलीजवळ, किती गरम होते म्हणून उठून पडून जाणार, आमचं नाही आमच्या आवाक्याच्या बाहेर आहे म्हणणार आणि निघून जाणार. पण आपण एवढ्या तापमानामध्ये सुद्धा छान छान पदार्थ बनवतो आणि जेवू घालतो, म्हणजे आहे की नाही चांगली गोष्ट आणि शाबासकीची गोष्ट. पण घरात ते शाबासकी देतात का नाही देत, ते तर काय म्हणतात, दिवसभर काय करत असता, कामच काय आहेत तुम्हाला, असे म्हणतात, आहे की नाही. प्रत्येका घरची गोष्ट तशीच आहे. सगळ्या व्हिडिओमध्ये मी व्हॉइस ओव्हर करते, कारण का तर इथे आमचे किचन आणि टी व्ही जवळजवळ आहे, टी व्हीचा आवाज असते त्यामुळे ना व्हॉइस ओव्हर करावाच लागतो, नाहीतर कॉपीराईट क्लेम येत असते, म्हणून सगळ्या व्हिडिओभर माझं व्हॉइस ओव्हरच असते. आणि आता स्वयंपाक झालेला आहे, मस्त वांग्या बटाट्याची भाजी आहे, आंब्याचा रस आहे, तांदळाच्या पिठाच्या पोळ्या आहेत, भात आहे. चला तर मग या जेवायला, आजचा बेत मस्त असा आहे. चला तर मग इथेच मी करते माझ्या व्हिडिओचा एंड. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर मस्त खा, स्वस्त राहा, हसत खेळत राहा आणि उत्तम आरोग्य जपा अशीच अपेक्षा करते. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.